हालेलुया. तर तीन गोष्ट ज्या आहेत ते तुमच्या हृदयात तुम्ही बिंबवलं पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे की आपल्याला स्वतःला पात्र सिद्ध करण्याची गरज अजिबात नाही आहे, कारण येशू ख्रिस्ताने आपल्याला पात्र ठरवलेलं आहे. दुसरी गोष्ट, आपल्याला स्वतःला पात्र ठेवण्याची गरज आहे का? मुळीच नाही. तिसरी गोष्ट, आपण जे काय करतो ते आपल्याला अपात्र ठरवू शकते का? कधीच नाही. प्रियानो, हे खूप आवश्यक आहे. काय काय जण म्हणतात की तुमचं जे तारण जे आहे ते तारण टेम्पररी आहे. जर तुम्ही पापामध्ये पडाल तुमचं तारण गेलं. प्रियानो, ही चुकीची शिकवण आहे, कारण तारण आपल्याला आपल्या धार्मिकतेमुळे, आपल्या चांगल्या कामामुळं, आपल्यामुळं प्राप्त झाले नाहीये. जर आपल्यामुळं प्राप्त झाले नाहीये तर आपल्यामुळं तुमचं तारण जाणार पण नाही. ते आपल्यावर अवलंबून नाहीये, ते देवाच्या कृपेवर अवलंबून आहे. प्रियानो, देवाने तुम्हाला पात्र ठरवलेलं आहे, म्हणून कधीच असा विचार करू नका, खोट्या शिकवेनं बळी पडू नका की तुम्ही अपात्र आहात. आणि तुम्ही आयुष्यभर अनंत काळासाठी तुम्हाला पात्र ठरवलेलं आहे. अनंत काळासाठी तुम्ही पापामध्ये पडाल, तुम्ही खाली पडाल, पण असं समजू नका की तुम्ही अपात्र झालेला आहात, कारण देवाने तुम्हाला पात्र ठरवलेलं आहे. आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वर, धन्यवाद देतो या वेळेसाठी. ही सर्व प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावाने करतो, आमेन.